जावडेकर आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच थेट जाऊयात सध्या उपमुख्यमंत्री अजित पवार बोलत आहेत काही एनजीओ असे खूप जण आम्ही वेळोवेळी बसलेलो आहे आणि त्याच्यातून आपलं विंदेचं माहेरकर आपली सांस्कृतिक राजधानी असणार पुणे आणि पुणे जिल्हा आणि पिंटे चिंचवड हा सगळाच परिसर अधिक स्वच्छ आणि चांगला राहावा याकरता आमच्या कॉर्पोरेशनच्या आणि शासनाच्या यंत्रणेनं किती काम करायचं ठरवलं तर जनतेचा पण प्रतिसाद हिंदूला फार सुंदरपैकी तुम्ही जर कधी जायचं प्रसंग आला तर जरूर जावा परंतु ज्या आमची टीम जाऊन आली त्यांनी मला तिथले काही व्हिडिओ दाखवले ते खरोखरीच लोकांनी स्वतःला शिस्त लावून घेतलेली आहे आणि ज्या भागामध्ये असे कचऱ्याचे ढीक दिसायचे तिथं आज देशातलं नंबर एकचं स्वच्छ शहर म्हणून आपल्या इंदूरचा नावलौकिक वाढलेला आहे आम्हाला त्या रस्त्याने जायचंय आपण वेगवेगळ्या कामात लक्ष घालतोय गव्हर्नमेंटच्या कामात लक्ष घालतोय तुम्ही बघितलं असेल काल परवा आपले प्रदूषणाच्या बाबतीमध्ये आपलं शहर हे बरंच खालच्या नंबरला होतं ता आता बऱ्यापैकी आपली परिस्थिती सुधारली पण त्याच्यामध्ये अजून आपल्याला बरंच काम सगळ्यांना मिळून करावं लागेल माझी मीडियाला विनंती आहे माझी वेगवेगळ्या राजकीय नेत्यांना विनंती आहे ओजला विनंती आहे शुद्ध जबाबदार नागरिकांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी मिळून त्याच्यात राजकारण न आणता वेगळा त्याच्यातला अर्थ न काढता आपण ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या करण्याचा प्रयत्न नाही रे बाबा नाही रे बाबा मी पण लिहून देऊ का की असं काही नाही झालेलं तुम्ही काही बातमी कुठली दिसली नाही की कुठली तरी माझी बातमी काढतात की स्कुला दाखवत बसतात ना मी ज्यावेळेस आम्ही एकत्र बसतो त्यावेळेस कधी मला तसं जाणवलं नाही मुख्यमंत्री महोदय अतिशय सर्वांना विश्वासात घेऊन काम करतात त्यांना मोठा अनुभव आहे प्रशासन ते चांगल्या पद्धतीनं चालवतात स्वतः एकनाथरावनी पण मुख्यमंत्री पदाची कारकिर्द आपण त्यांची बघितलेली आहे आणि त्यांचाही प्रश्न तरी जावेत आणि लोकाभिमुख कारभार व्हावा असा आमच्या तिघांचा प्रयत्न असतो त्याच्यामुळं आमचं तिघांचं व्यवस्थित चाललेलं आहे कुठे आणि एक खूप अल्पवयीन गुन्हेगार गेल्या काही काळामध्ये पाहावी जाते महाघटनाच्या आधीची आणि महापालिकेच्या शाळा एक मुख्य कारण दिसतं की लॉकडाऊनचं प्रमाण आहे शाळा त्या ठिकाणी व्यवस्थित का शाळांमध्ये शिक्षक आहेत का नाही तर व्यवस्थित जातात का कारण तर कोणता काय असेल किंवा ही आत्ता घटना त्यांच्या या घटनेमध्ये जे दोन मुलं होती वर्ष तेवीसला जी हत्या झाली होती ही तुम्हाला मी तुम्हाला तुमच्या मताशी मी सहमत आहे मधी मी काही वरिष्ठांना म्हणजे केंद्र सरकारमधल्या काही मान्यवरांशी पण चर्चा केली आपलं ते अठरा आणि एकवीस हे पुरुष आणि स्त्रीला जे सज्ञांचं वय आहे ते आणि त्याच्या आतमध्ये असेल तर तो पुन्हा होत नाही अज्ञान धरलं जातं वास्तविक तो काळ वेगळा होता आताचा काळ वेगळा आहे आता बऱ्याचशा तरुण पोरण मुलांना तेरा चौदा बारा वर्षाच्या असल्यावर या असल्या गोष्टी काहीतरी त्यांना माहिती असता आपल्याला काही होत नाही आणि ते खुशाल त्यांना काही कोणी वेपन दिलं की त्यांना ह्याच्यात फार आपण काहीतरी नवीन केल्यासारखं वाटतं आणि ते चुकीच्या रस्त्याने जातात म्हणून त्याच्यामध्ये केंद्र सरकारनी पुढाकार घेऊन ती उभय आहे त्याच्यामध्ये असे गंभीर गुन्हे घडले आणि तो बारा वर्षाच्या पर्यंत जरी असला तरी त्याच्यावर काही वेगळा कारवाई केली गेली पाहिजे के। असं आपल्याला करावं लागणार आहे आम्ही कॅबिनेटमध्ये चर्चा करतो ना जसा विषय काढला तसा चर्चा केली बहुतेकांनी त्याच्यामध्ये सकारात्मक भूमिका दाखवली परंतु आपलं संविधान आपले कायदे आपले नियम आपली घटना यालाही कुठंही हेच पोचता का म्हणे कुठंही त्याला त्या फ्रेमला धक्का लागता का म्हणे अशा पद्धतीनं आपण पुढं जातोय आणि मगाशी तुमचे सांगितलं यामध्ये आपल्या सीपीनी आणि त्यांच्या सगळ्या टीमनी त्याच्यातल्या बऱ्याच जणांना ताब्यामध्ये लिहिलेलं आहे त्या सगळ्यांना मकोका लावण्याच्या बद्दलची कारवाई सुरू झालेली आहे याबद्दल अशा गोष्टीची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून जी काळजी घ्यायला पाहिजे त्या पद्धतीनं काळजी घेण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांच्या आमच्या स्तरावरनं पोलीस खात्याला दिल्या गेलेल्या आहेत आणि शिक्षणाच्या बद्दल जे काही तुम्ही आता सांगितलं आत्ता सा। इथं सकाळपासून आढावा घेत असताना आपल्या शिक्षणाचा एक दर्जा हे व्यवस्थितपणे वाढवण्याच्या दृष्टिकोनानं आमच्या कॉर्पोरेशनला पण काय काय केलं पाहिजे आता काही ठिकाणी सांगितलं की तिथं वॉल कंपाऊंडची उच्च वाढवा तिथं या या सुविधा द्या अशा बरेच निवेदनं आली तर आयुक्तांनी आणि अडिशनल कमिशनरने सांगितलं की आपल्याला लग केलं पाहिजे त्याच्यात आम्ही आपल्या पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला टीचिंग स्टाफ नॉन टीचिंग स्टाफ जो लागतो तो कमी असेल तर तो आम्ही भरू मेरिटचा घेऊन त्याच्यावर कुठलीही वशिलेबाजी आम्ही होऊन देणार नाही या पद्धतीनं आमचं नियोजन ठरलेलं आहे आणि त्याच्यातून कुठल्याही पद्धतीनं माझ्या जिल्हा परिषदेच्या शाळेतल्या आणि माझ्या महानगरपालिकेतल्या नगरपालिकेतल्या शाळेच्या मुलांचं मुलींचं ड्रॉपआउटचं प्रमाण कमी होईल असं होता कामा नये म्हणून आम्ही सगळेजण खबरदारी घेतली काय बाबा देव का एवढी मोठी महानगरपालिका आणि सगळे वॉर्ड आणि आता बघा पूर्वी आपली वॉर्ड ची रचना प्रभागाची संख्या दिली होती आज मला काही सहकारी मित्रांनी सांगितलं एक एक प्रभाग एक लाख वीस हजाराचे का पंधरा हजाराचे झाले प्रभाग एक लाख पंधरा हजाराचे हे वस्तुस्थिती आम्ही नाकारत नाहीये आता पुढच्या वेळेसच एकोणतीसच्या निवडणुका ज्या होणार आहेत त्याच्यात पाचशे त्रेचाळीस खासदार जाणार आहेत देशातनं निवडून आणि पाचशे त्रेचाळीसच्या वंथळ महिला देशातनं वाढणार आहे म्हणजे एवढी संख्या तिथं वाढेल आणि आपल्या महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी हे नेहमीचे जातीलच अधिक शहाण्णव महिला एवढी संख्या वाढणार आहे त्याच्यामुळं प्रतिनिधित्व करताना पण त्या, करता ना त्या प्रमाणामध्ये नागरिकांचं प्रतिनिधित्व करणारा लोकसभेतला सदस्य आणि विधानसभेतला सदस्य असेल तोच विचार पुढं आम्ही कॉर्पोरेशन जिल्हा परिषद तालुका पंचायत ह्याच्यामध्ये नगरपालिकेत पण करूक होते पाठीमागे तुम्ही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आंदेकरांचा काँग्रेसमध्ये पण संबंध होता त्याच्यानंतर काही घटना घडल्यानंतर ते आमच्या पण नगरसेवक होते उद्या तू जरी पक्ष कुठला काढला तर तुला वाटणार आहे का आपल्या पक्षाच्या कुणी असं चुकीचं काम करावं असं कधीच वाटणार नाही ही एक प्रकारची विकृती आहे ही कुठल्याच पक्षामध्ये असावी असं कुठल्याच पक्षाच्या नेतृत्वालाही वाटत नाही त्यांच्या कार्यकर्त्यांनाही वाटत नाही त्यांच्या लोकप्रतिनिधींनाही वाटत नाही आणि पुढेच या गोष्टीचं समर्थन पण करणार नाही आपण नेहमी शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस त्याच विचारधारेने पुढे जाण्याचा प्रयत्न हा आमचा तुमचा आणि महाराष्ट्रातल्या जनतेचा असतो यामध्ये पोलिसांनी कुठलाही राजकीय दबाव न येता कुठलाही कुणाचाच दबाव मीडियाचाही दबाव न येता नागरिकांचा दबाव न येता आमच्या कुठल्याही राजकीय पक्षांच्या नेत्याचा दबाव न येता त्यामध्ये पारदर्शकपणे तपास करावा हे मी ज्यावेळेस आपण पुन्हा लोकमान्य ठिकाणच्या पूर्णाकृती पुतळ्याला हार घालायला आणि चव्हाणसाहेबांचा हार घालून आपण पाच मानाच्या गणपतींचे पूजा केली आणि मिरवणुकीला के सुरुवात केली त्याच्या आधी पण तुम्हाला तुम्हाला माहिती आहे का मी अधिकाऱ्यांना घेऊन बसलो होतो आणि त्यांच्याकडनं भेटी घेतलं आपल्याकडे सीसीटीव्ही कॅमेरा जे आले जे कोणी दोषी असतील त्यांच्याबद्दल कायद्यानी नियमानी जी कारवाई करण्या गरजेचं असेल ती केली जाईल धन्यवाद तर पुण्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार हे बोलत होते पुण्यातील आंदेकर प्रकरणावर देखील अजित पवारांनी वक्तव्य केलेलं आहे पोलिसांनी राजकीय दबाव न घेता कारवाई करावी असं अजित पवार म्हणालेले आहेत